नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
पॉस मशीनवर अंगठा घेत लाभार्थ्यांना पैसे वाटण्याचा फंडा. राशन माफिया झाले सक्रिय, पुरवठा विभागाचे दुर्लक्ष का? 3 महिन्याचे धान्य पोचले स्वस्त धान्य दुकानात. लाभार्थी चकरा मारून परेशान, दुकान काही उघडेना. दिवसाढवळ्या फोर व्हीलर गँगचा धुमाकूळ, काकांनी एकट्याने दिला चोरांना लढा. संत्रा लिंबू उत्पादकांच्या नशिबी फसवणूक कायम. पीक विम्याचे पोर्टल फक्त एक दिवसात उघडले आणि बंद झाले. आज झाला तुरळक पाऊस, पण पेरणीचे काय? शेतकऱ्यांची आकाशाकडे नजर, पेरणीचे गणित जुळेना. आता सविस्तर बातम्या. गरिबांच्या तोंडचा घास पळवणाऱ्या रेशन माफियांच्या टोळ्यांनी अकोल्यात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. स्वस्त धान्य दुकाने म्हणजे भ्रष्टाचाराचे अड्डे बनले असून आता तर लाभार्थ्यांच्या पॉस मशीनवर अंगठा घेऊन त्यांना धान्य न देता थेट हातात पैसे देण्याचा धक्कादायक फंडा या रेशन दुकानदारांनी सुरू केला आहे. पाहूया RRCचा हा विशेष वृत्तांत. राज्य सरकारने 3 महिन्यांचे धान्य एकत्र देण्याचा घेतलेला निर्णय हा रेशन माफियांसाठी मोठे कुरण ठरले आहे. एकाच वेळी 3 महिन्यांचे धान्य मिळणार असून यासाठी थेट राशन दुकानदारांना माफियांनी पैसा पुरवला आहे. धान्य घेण्यास येणाऱ्या लाभार्थ्याला धान्य न देता त्याला 3 महिन्यांची रोकड राशन दुकानदार देत आहे. देशातील करदात्यांच्या जीवावर सुरू असलेल्या या योजनेत मोठा भ्रष्टाचार बोकाळला असून याची दखल घेण्याची गरज आहे. गरिबांना मिळणाऱ्या धान्यांवर दरोडा टाकणारे हे महाभ्रष्ट रेशन दुकानदार आता एक नवा लाजिरवाणा उद्योग करत आहेत. पॉस मशीनवर लाभार्थ्यांचा अंगठा घ्यायचा आणि धान्य देण्याऐवजी त्यांच्या हातात पैसे देत आहे. त्यामुळे मजुरी, वाहन खर्च टाळून कुठलाच हिशोब ठेवावा लागत नसल्याचे चित्र आहे. अनेक दुकानदारांनी परस्पर धान्य विकल्याची माहिती असून आता लाभार्थ्यांचे अंगठे घेत त्यांना पैसे वाटप सुरू केले आहे. मोठ्या प्रमाणावर धान्याचा काळाबाजार आणि विक्री सुरू असून पुरवठा विभागाचे याला पाठबळ तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
अकोटफाईल परिसरातील साहस बहुउद्देशीय संस्थाद्वारे चालवण्यात येणाऱ्या सरकारी रेशन दुकानदार संदर्भात नागरिकांकडून तक्रारी वाढल्या आहेत. या रेशन दुकानदारांकडून मनमानीपणे दुकान बंद ठेवले जात आहे. यामुळे रेशनधारकांना दर महिन्याला अन्नधान्य मिळवण्यात अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे पुरवठा विभागाने याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. हा दुकानदार लाभार्थ्यांना वेळेवर अन्नधान्य वितरित करत नाही. सरकारच्या नियमानुसार दुकान उघडले जात नाही. पुरवठा विभागाकडून अन्नधान्य प्राप्त झाल्यानंतरही तो अन्नधान्य वितरणास उशीर करतो. त्याच्या मोबाईलवर संपर्क साधला असता तो सतत बंद असतो. त्यामुळे अकोट फाईल परिसरातील नागरिक या मनमानी कारभाराने त्रस्त झाले आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी या समस्येकडे लक्ष देणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांना अन्नधान्य वितरित केल्यानंतर तो दुकानदार पावती देत नाही. अंगठा घेतल्यानंतर प्रति लाभार्थी 10 रुपये मागतो. हे 10 रुपये कशासाठी आहेत असे विचारल्यास तो केवळ अंगठा घेतल्याबद्दल घेतल्याचे सांगतो. तसेच तो दुकानदार आलेल्या नागरिकांना उन्हात उभे ठेवतो. आवश्यक कागदपत्रेही देत नाही. रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांशी अपशब्द वापरून अपमान करतो. कोणत्याही शासकीय नियमांचे पालन न करणाऱ्या या दुकानदारावर पुरवठा विभागाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. जठारपेठमध्ये दिवसाढवळ्या होणाऱ्या चोऱ्यांनी इथलं जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालाय. रविवारी केला प्लॉट स्थित अष्टविनायक अपार्टमेंटमध्ये घडलेली घटना तर या चोरट्यांच्या धाडसाची परिसीमा गाठणारी आहे. चक्क फोर व्हीलरमधून ऐटीत आलेल्या चोरट्यांनी दिवसा हात साफ केला. उच्च दर्जाचा पेहराव पाहून हे कोणी सामान्य चोर नाहीत, तर एखाद्या संघटित आणि क्रूर टोळीचे सदस्यांनी रविवारी जठारपेठ भागात धाडसी चोऱ्या केल्या. जठारपेठेत धुमाकूळ घालणारी ही नेमकी कोणती गँग आहे, कोण आहेत हे काळे कारनामे करणारे हँडसम चोर, याचा छडा लावत पोलिसांसाठी मोठं आव्हान बनलंय. चार घरातील काही मौल्यवान वस्तू या चोरट्यांनी लंपास केल्या असून त्यांचे धाडस आणि पेहरावाची चर्चा जठारपेठेत आहे. दिवसाढवळ्या घडणाऱ्या या चोऱ्यांमुळे जठारपेठेत भीतीचं सावट पसरलं आहे. या अट्टल चोरांना जेरबंद करून त्यांना त्यांची जागा दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर हे हँडसम चोर असेच बेफानपणे धुमाकूळ घालत राहतील. या चोरट्यांना कोणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीपासून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. संत्रा आणि लिंबू पिकांसाठी विमा अर्ज भरण्यासाठी केवळ एका दिवसासाठीच पोर्टल खुले ठेवल्यामुळे हजारो शेतकरी विम्यांच्या कवचापासून वंचित राहिले आहेत.
जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीतून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर उघडकीस आला आहे. संत्रा आणि लिंबू पिकांसाठी विमा अर्ज भरण्यासाठी केवळ एका दिवसासाठीच पोर्टल खुले ठेवल्यामुळे हजारो शेतकरी विमाच्या कवचापासून वंचित राहिले आहेत. 13 जून 2025 रोजी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अकोला यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांना पत्र पाठवून 14 जून हीच अर्ज भरण्याची अंतिम तारीख असल्याचे कळवले. या आदेशानंतर अवघ्या 24 तासाच्या आत संपूर्ण अर्ज प्रक्रियेची जबाबदारी शेतकऱ्यांवर टाकण्यात आली. यामुळे प्रशासनाच्या नियोजनावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे. अकोट तालुक्यातील अकोलखेड, पणज आणि उमरा या मंडळांमध्ये संत्रा पिकासाठी दरवर्षी प्रधानमंत्री फसल विमा योजना राबवली जाते आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी याचा लाभ घेतात. मात्र यंदा संपूर्ण योजनेला नियोजनाचा अभाव, तांत्रिक अडथळे आणि वेळेची कमी यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ आहे. या प्रकारामुळे हजारो शेतकरी विमा संरक्षणापासून वंचित राहिले असून शासनाच्या एकतर्फी निर्णयामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढावण्याची शक्यता आहे. या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून पोर्टल पुन्हा सुरू करून अर्ज करण्याची संधी द्यावी अशी मागणी सर्व स्तरावरून होत आहे. सर्वांचे डोळे आकाशाकडे लागले, परंतु पावसाचा पत्ता नाही. पेरणीपूर्व मशागतीची कामे आटोपली असून शेतकरी पेरणीसाठी सज्ज झाला आहे. मात्र गरज आहे ती सार्वत्रिक दमदार पावसाची. त्यामुळे सध्या सर्वांच्याच नजरा आकाशाकडे लागल्या असल्याचे चित्र परिसरात दिसून येत आहे. 8 जूनपासून मृग नक्षत्रास प्रारंभ झाला, मात्र अजूनही पेरणीयोग्य पावसाचे आगमन झाले नाही. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीची कामे आटोपली आहेत. खरीपाची पेरणी तोंडावर आल्याने शेतकऱ्यांनी पैशाची जुळवाजुळव, कर्ज काढून बियाणे व खते खरेदी करण्याची लगबग सुरू केली आहे. तसेच काहींनी आधीच घरी खते व बियाणे आणून ठेवली आहे. आज उद्या पाऊस येईल या आशेवर शेतकरी आकाशाकडे नजरा लावून बसले आहेत. कधी कोरडा तर कधी ओला दुष्काळ पडत असल्याने पिकांचे उत्पादन घटते. पिकांचे झालेले उत्पन्न व लावलेला खर्च याचा ताळमेळ बसत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडतो आहे. बँकेचे काढलेले कर्ज काही फिटत नाही, कर्जमाफीची घोषणा काही होत नाही अशी भावना शेतकरी व्यक्त करीत आहेत. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत.
अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज बिरसा क्रांती दलाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आदिवासींचे शिक्षक व नोकरी या क्षेत्रांमध्ये गैर आदिवासींनी खोटे सर्टिफिकेट देऊन जागा लुटलेल्या आहेत. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. 2025 ते 2026 या वर्षात महाराष्ट्रात अर्थसंकल्पात आदिवासी विभागाला 21,000 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. परंतु त्यातील 3240 कोटी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तर 1000 कोटी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत या योजनेसाठी देण्यात आली आहे. सदरचा वळता केलेला निधी हा परत आदिवासी विभागाला द्यावा या व इतर मागण्या यावेळी धरल्या होत्या. येणाऱ्या काळात सदर मागण्या पूर्ण झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. <clears throat> Akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज बिरसा क्रांती दलाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आदिवासींचे शिक्षण व नोकरी या क्षेत्रांमध्ये गैर आदिवासींनी खोटे सर्टिफिकेट देऊन जागा लुटलेल्या आहेत. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बिरसा क्रांती दलाच्या माध्यमातून धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी घेण्यात सुरू आहे. तर धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्यामध्ये एक प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की आदिवासींच्या शिक्षण व नोकरी या क्षेत्रामध्ये गैर आदिवासी जे खोटे सर्टिफिकेट घेऊन आपला दावा व्यक्त करत आहेत, जे जागा लुटत आहेत, अशा गैर आदिवासी जे लोक आहेत त्या लोकांच्या संदर्भात 6 जुलै 2017 रोजी माननीय सुप्रीम कोर्ट यांनी निर्णय दिला होता, तरी त्या निर्णयाची अजूनही अंमलबजावणी नाही आहे. तर आमची या सरकारला या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून अशी विनंती आहे की त्वरित आदिवासींच्या नोकर भरतीला सुरुवात करावी. दुसरा असा मुद्दा आहे की 2025-26 या वर्षाकरिता महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पनामध्ये आदिवासी विभागाला 21,495 कोटीचा निधी तरतूद प्राप्त झालेली आहे. परंतु त्या जे निधी जो आहे तो निधी या सरकारने इतरत्र तो वळविण्यात आलेला आहे विविध योजनावर. तो जो निधी आहे तो जवळपास 6,135 कोटी एवढा निधी तो इतरत्र वळवण्यात आलेला आहे. तर आम्ही या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला ही विनंती करू इच्छितो की सर्व जो निधी आहे तो निधी आमच्या आदिवासी विकास विभागावरच खर्च करण्यात यावा, अशी आम्ही त्यांना या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. अशा पद्धतीने आमच्या विविध या मागण्या या धरणे आंदोलनामध्ये आहेत.
भारतातील आघाडीची टेस्ट प्रिपरेशन संस्था असलेल्या आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडचे विद्यार्थी चांगलेच चमकले आहे. अकोला शाखेतील चार विद्यार्थ्यांनी नीट UG 2025 या अत्यंत स्पर्धात्मक वैद्यकीय प्रवेश परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
अकोला शाखेतील टॉप परफॉर्मन्समध्ये अर्जुन ठाकरे AIR 1142 गुण, 603 पार्थ ठाकरे AIR 1310 गुण, 601 गौरी अग्रवाल, रेणुका रामदास धुळे, जियान पांडे, कृष्णा बोर्डे, बालाजी काबरा, मानसी रादंड, सूरज राहुल इंगडे, तनय चांडक, प्रियांशू जयस्वाल, यश वसानी आणि इतर या विद्यार्थ्यांनी AESLच्या क्लासरूम प्रोग्राममध्ये प्रवेश घेतला होता, जो नीट परीक्षेसाठी विशेषतः तयार करण्यात आला आहे. तज्ज्ञ शिक्षक आणि वैज्ञानिक मार्गदर्शनामुळे आम्ही अवघड विषय कमी वेळेत आत्मसात करू शकलो, असे विद्यार्थी म्हणाले. AESL नसते तर हे शक्य झाले नसते. AESLचे मुख्य शैक्षणिक व व्यवसाय प्रमुख डॉक्टर HR राव म्हणाले, नीट UG 2025मध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेली प्रगती अत्यंत गौरवास्पद आहे. नीट ही परीक्षा दरवर्षी राष्ट्रीय चाचणी एजन्सीद्वारे घेतली जाते. ही भारतातील सरकारी व खासगी संस्थांमधील MBBS, BDS व आयुष, BAMS, BUMS, BHMS इत्यादी अभ्यासक्रमांमध्ये प्रवेशांसाठी आवश्यक आहे. तसेच परदेशात वैद्यकीय शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा अनिवार्य आहे, असे पत्रकार परिषदेत सांगितले. अकोल्यातील उत्कृष्ट कामगिरी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे, शैक्षणिक शिस्तीचे आणि AESL कडून मिळालेल्या दर्जेदार मार्गदर्शनाचे फळ असल्याचे विद्यार्थी म्हणाले. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. समाज कल्याणासाठी कार्य करणारे गुलाबराव हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व, संवेदनशील प्रशासकीय अधिकारी, कवी, लेखक म्हणून प्रसिद्ध आहे. सेवानिवृत्त नायब तहसीलदार गुलाबराव वक्ते भोडकर देशमुख यांच्या भिका या आत्मचरित्राच्या प्रकाशन सोहळ्यासह सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्याला रविवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मराठा मंडळ मंगल कार्यालयात पार पडलेल्या या सोहळ्यात साहित्य, सामाजिक कार्य, प्रशासन, राजकारण, शिक्षण, कविता व मानवी मूल्यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. गुलाबराव देशमुख लिखित आत्मचरित्र भिका हे एका मेहनती, जिद्दी व मूल्याधिष्ठित जीवनाचे प्रतिबिंब आहे. बालपणातील अडचणी, शिक्षणावरील प्रेम, शासकीय सेवेत प्रामाणिकपणे केलेला प्रवास आणि निवृत्तीनंतरही समाजाशी जोडलेली नाळ हे सर्व या पुस्तकातून प्रत्ययास येते, असे प्रतिपादन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या आमदार किरण सरनाईक यांनी आपल्या भाषणात केले.
या पुस्तकाने उपस्थितांच्या मनाचा ठाव घेतला असून त्यांना मार्गदर्शनही मिळाले आहे, असेही त्यांनी नमूद केले.
आहेत सन्माननीय श्री गजाननरावजी हरणे साहेब, श्री आनंदरावजी राऊत साहेब, सर्वजण या ठिकाणी पाहत आहोत. सहस्त्र चंद्रदर्शन जो सोहळा आहे, हा योग अतिशय जे भाग्यवान लोक असतात त्या.
सत्कार मूर्ती ज्यांचा आपण इथं सत्कार करता असे माननीय गुलाबरावजी देशमुख साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
कार्यक्रमाला सत्कार मूर्ती उपस्थित असलेले गुलाबराव देशमुख काका, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट किरणजी सरनाईक.
गुलाबरावजी देशमुख काका यांच्या सहस्र दर्शन सोहळ्याच्या निमित्तानं आणि कोरोनाच्या काळात माझ्या माहितीप्रमाणे भिका ह्या पुस्तकाचं लिखाण जे झालं.
वडिलांचा 81वा वाढदिवस आणि त्यांचं आयुष्य पुस्तकामध्ये होणारे कृष्णा भाऊ आणि त्यांचा अख्खा मित्रपरिवार यांना मनपूर्वक खऱ्या अर्थानं मी धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, पण या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं विशेष म्हणजे हा कौटुंबिक कार्यक्रम आहे.
देशमुख कुटुंबीय व मित्रपरिवाराच्या सौजन्याने आयोजित या कार्यक्रमात 81 रोपांची लागवड करण्याचा संकल्प करण्यात आला असून त्याचे वाटपही करण्यात आले. गुलाबराव देशमुख यांच्या शैक्षणिक साहित्यांचे तुळा करून हे गरीब विद्यार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अमोल मिटकरी, आमदार नितीन देशमुख, आमदार हरीश पिंपळे, वरिष्ठ समाजसेवक गजानन हरणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, वृक्षपूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कुमारी पर्वणी दिवाकर देशमुख हिने गणेश वंदनेचे नृत्य सादर केले. त्यानंतर प्रसिद्ध गायिका योगेश्वरी हरणे यांनी जिजाऊ वंदना व स्वागतगीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमात प्रसिद्ध कवी अनंत विठ्ठल राऊत यांनी आपल्या कविता सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. हा कार्यक्रम सौ अंजिराबाई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सौ सुचिता कृष्ण देशमुख, सौ राज्यश्री जगदीश देशमुख, सौ विजया सरनाईक, सौ रंजना देशमुख, सौ कृष्णकांत वक्ते, अण्णा देशमुख, किरण ग्रामविकास संस्था बोर्ड, निर्णय बना जन आंदोलन आणि सर्व मित्रपरिवार यांच्या अथक प्रयत्नातून पार पडला. कार्यक्रमाचे वास्तविक समाजसेवक गजानन हरणे यांनी केले, तर सूत्रसंचालन जया भारती व पार्थ्रीकर यांनी केले. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन डॉक्टर कृष्णकांत वक्ते यांनी केले.
नवीन जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या सूचनानंतरही शहरातील वाहतूक व्यवस्था अद्याप सुधारताना दिसत नाही. शहरातील विविध भागात रस्त्यावरच ऑटो थांबवून प्रवासी बसवले जातात. यामुळे सिटी कोतवाली चौकात कायमस्वरूपी वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होत आहे आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. सिटी कोतवाली समोरच ऑटो चालकांची ही मनमानी उघडपणे पाहायला मिळते. संध्याकाळच्या वेळी प्रवासी बसण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना ऑटो उभे राहतात. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. विशेष बाब म्हणजे सिटी कोतवाली पोलीस या ऑटो चालकांपुढे हतबल झालेले दिसतात. शहरातील वाहतूक समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. गर्दीच्या वेळेतही ऑटोचालक मनमानी पद्धतीने वाहन चालवतात. नवशिके चालकांतही संयम दिसत नाही. हे कुठेही ऑटो उभे करून रस्ता अडवून प्रवासी बसवतात, पण त्यामुळे इतर लोकांना होणाऱ्या त्रासांची त्यांना पर्वा नसते. पोलीस अधीक्षकांनी वाहतूक व्यवस्था सुधारण्यास लक्ष केंद्रित केले आहे. मात्र बिघडलेली व्यवस्था पुन्हा सुरळीत होण्यासाठी वेळ लागणार आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
पॉस मशीनवर अंगठा घेत लाभार्थ्यांना पैसे वाटण्याचा फंडा. राशन माफिया झाले सक्रिय, पुरवठा विभागाचे दुर्लक्ष का? 3 महिन्याचे धान्य पोचले स्वस्त धान्य दुकानात. लाभार्थी चकरा मारून परेशान, दुकान काही उघडेना. दिवसाढवळ्या फोर व्हीलर गँगचा धुमाकूळ, काकांनी एकट्याने दिला चोरांना लढा. संत्रा लिंबू उत्पादकांच्या नशिबी फसवणूक कायम. पीक विम्याचे पोर्टल फक्त एक दिवसात उघडले आणि बंद झाले. आज झाला तुरळक पाऊस, पण पेरणीचे काय? शेतकऱ्यांची आकाशाकडे नजर, पेरणीचे गणित जुळेना. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.